तो बोल्ट आहे ना, टाईट करायचा,
100 कट्टे झाले की त्याच्यावर हातच मारायचा.
हात मारायचा.
आता कधीच राहिले की 3 आपल्याकडे गेले, सगळं सगळं सीझन गेला.
हा, ह्याच्यावर हात मारायचा.
हं.
हो का, हे ते तुम्ही स्लॉट जे म्हणता ना त्या दिवशी बसत नव्हता, हा ह्याच्यातून बसतो बरोबर.
हं. हं. बरोबर. त्यांनाच बसवलं हो, पण ती बसतच नव्हतं, कुठं जातच नव्हतं खाली.
ह्याच्यातून बसला की सरकते खाली. ते कसं साहेब, ह्याचं आणि त्याचं मधलं जर मॅच झालं ना, जरा सुद्धा ताकद गरज नाही, सप म्हणून खाली पडते.
हा, पण ती कसं काय मॅच होत नव्हतं, काय भानगड काय की. अहो 4 तास गाठ जाटलो आम्ही, खरं शपथ वाईट कोण गेला वाईट.
आता त्या दिवशी रात्री
कशासाठी?
हा का, हा का, हाच ना चाळणीचा स्ट्रोक वाढवण्यासाठी.
हम्म? हा, तो बोल्ट. हां. बर.
हे आकोट राहिला थोडं कमी जोरा मारते, अजून थोडं लांब रॉड केला थोडं जास्त जोरा मारते.
हम्म, हम्म, हम्म. स्पीड वाढतो.
बरोबर.
म्हणजे चाळणीचा स्ट्रोक वाढवण्यासाठी हा.
हा
त्याला तुम्ही बोल्ट लूज केलो ना, हे बाहेर काढून आहे ना थोडंसं फिरवायचं, म्हणजे लूज करून बाहेर काढायचं, बाहेर काढून बसवायचं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बसवलं म्हणजे कसं चाळणीचं म्हणजे जवळ झोला देण्यापेक्षा लांबून झोला देते, चाळणा मोठा हलते असं
हा, लांबून. हा बरोबर.
भरपूर हलती.
भरपूर हलते.
आपण कसं चाळणी मोठं काढायचं म्हणलं की असं
हा, आपण
हम्म, हम्म, हम्म.
असं आणि असं असं केलं की हा
असं असं करतो, त्यात असं असं करा म्हणजे त्या असं असं मोठं होतं, फक्त तेवढंच फरक आहे त्याच्यामध्ये.
मग ते कशासाठी, म्हणजे कोणत्या धान्यासाठी वापरलं जातं ते?
हे दाण्यासाठी नाही साहेब, हे आपले जड पिकं कडधान्य सोडून
मग?
हा,
बर बर बर.
आपल्या समजा जर आता कसं कंपनीतून येताना ते काय ॲक्युरेट काय ह्याच्यावरती माप लावून दिलं नसेल, कोणाचं कमी असते कोणाचं जास्त असते,
बर बर.
जास्त असते.
ते आपल्या ह्याच्यानुसार आपल्या पिकानुसार आपण त्याला ॲडजस्ट करतो.
बर.
आपल्याला गरज वाटली की बाबा अजून बी आपली 1200 RP 1200 engine rated RPM वरती मशीन चालली आहे, तरी पण चाळणीला म्हणा तसं स्पीड भेटत नाही आहे, तर आपण काय करतो, सगळं काढून हे मधनं ह्या बोर्ड लूज करायचा, 2 थ्रेड बाहेर घ्यायचं, त्याला 2 थ्रेड बाहेर येते लूज केल्यावर मग त्याला तडी करून हाय तसं बसवायचं आणि नंतर हे तडी करायचं.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे काय करते, चाळणीचा स्ट्रोक वाढते, प्रॉब्लेम येत नाही काय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा जर तुम्ही इथे बी घेतलो ह्या साईडवरून ह्या साईड
आता साहेब हो साहेब, आता तुरीला ही चालतंय का बदलावं लागतं ह्यातलं काय?
काय हे चालते.
तूर तूर आता हे चालतंय ना सगळं काय, याला तुरीला काय बदल, फक्त आता हरभऱ्यालाच बदलावं लागणार म्हणजे.
हां हां नाही हां हां त्याचे हे मधले हे कॉन्केव असते तर त्याचं तुम्हाला सांगतो मी कुठलं किती एमचं लागते, त्या एमचं लागते त्याला.
हा हा. आधी साहेब ग्रिल बी बारके दिले ती राव, दोन मोठे ग्रिलच दिलं नाही हा हा, तर आणखी हा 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 हा.
घेतलं ना म्हणजे ह्या कोपऱ्याला तुम्ही घेतलो ना, तिथं जो मधला स्लॉट आहे ना इथं येतो बरोबर सेंटरला घेतलं का स्पीड वाढते, फक्त त्याच्यावर लक्ष द्यावं होते. आता पाठीमाग मी घेतलो होतो काय झालं तर,
मग मला वाटतं ती तिथंच होता, त्यामुळे निष्ठाला काय की 60 दिसणी
हो हो तेच म्हणतो तुम्हाला मी.
लक्षात आहे.
त्याच्यासाठी काय करावं लागेल, बोल्टवरती ध्यान द्यावं लागेल, बरोबर आहे का?
बरोबर. मग आता हे तुम्ही एकदम कमी ठेवलंय का?
नाही खाली घेतलं एकदम, म्हणजे कसं सेंटरला ठेवलं म्हणजे कमी असते.
हां हां
तुम्ही इकडं वाढवा, आता ह्या स्लॉट बघा तिथं हे सेंटरला बोल्ट होता, तुम्ही इकडं हे करा किंवा इकडे हे करा, ते वाढत असते.
हां हां बरोबर. हां हां बरोबर. वाढणार
त्याच्यामुळे आपण फक्त ही बाजू पॅक आहे जरा,
मला नाही नाही, मला मी वाटतंय काय माहिती का, ती हितच होतं त्यामुळे सटकिनी सटकलं होती आणि तेवढाच बॉल्ट होता राव, काय आतापर्यंत जाय माझी काही संपली असती.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर. इथंच असलं मग काय आमची मी इकडेच घ्यावं म्हणलो होतो, पण तुम्ही म्हणलो ना 4 तास झटलो मी, त्याच्यामुळे खाली घेतलो मी.
हा 4 तास झटलो.
हां इकडे घेतलं म्हणजे आणि थोडं स्पीड वाढते.
कर, सुरू कर.
बर करून.
सुरू.
ए, वरलं बंद कर.